नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. 5 परदेशी विद्यापीठांची संकुलं MAHARASHTRAत उभारण्यासाठीची इरादापत्र या विद्यापीठांना आज MUMBAIत केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या पाचही विद्यापीठांचे प्रतिनिधी आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योगाचा अवलंब या संकल्पनेतून यंदाचा योग दिन 21 जून रोजी साजरा केला जाणार आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत आजपासून global yoga summit yoga connect 2025 या जागतिक शिखर परिषदेला सुरुवात झाली. या शिखर परिषदेचं उद्घाटन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. वैद्यकीय शिक्षण प्रवेश परीक्षा नीट 2025चा निकाल जाहीर झाला असून त्यात MAHARASHTRAच्या कृशांग जोशीनं तिसरा क्रमांक पटकावला आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेच्या ntaneet.nic.in या संकेतस्थळावर तपशीलवार निकाल उपलब्ध आहेत. देशभरातल्या 552 आणि देशाबाहेरच्या 14 शहरांमध्ये 4 मे रोजी आयोजित केलेल्या या परीक्षेला 22 लाखांहून अधिक उमेदवार बसले होते. हवाई दलाचे वैमानिक शुभांशू शुक्ला आणि इतर 3 अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात घेऊन जाणारं यान आता 19 जून रोजी उड्डाण करणार आहे. केंद्रीय अंतराळ राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी ही माहिती दिली. राज्याच्या विविध भागात पावसानं जोर धरला असून त्यादृष्टीनं प्रशासनही तयारी करत आहे. आपत्कालीन परिस्थितीत सतर्क राहण्याच्या सूचना राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलांना दिल्या आहेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.